नमस्कार टेक पाटील यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे अंगणवाडी सेविका विषयाची बातमी आहे नागपूर आगामी काळात ग्रामीण शहरी भागातील प्राथमिक शिक्षणाची संस्कार केंद्रे असणाऱ्या अंगणवाडी शाळा यांच्यात कामकाजात एकसूत्रितपणा करण्यासाठी राज्यातील सर्व शाळा अंगणवाडी केंद्राचे छायाचित्रासह जिओ टॅगिंग करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला महाराष्ट्र रिमोट सेन्सिंग ॲप्लिकेशन सेंटरद्वारे एम आर एस सी हे काम करण्यात येणार आहे त्यासाठी एक कोटी चार लाख रुपये खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे राज्यातील सर्व शाळांची माहिती केंद्र सरकारच्या युड एस प्लस या संकेतस्थळावर उपलब्ध आहे त्यात शाळा विद्यार्थी संख्या शिक्षक संख्या शाळामध्ये उपलब्ध भौतिक सुविधा संगणकीय सुविधा याबाबत माहितीचा समावेश आहे या माहितीचा उपयोग आणि वापर सरकार पातळीवर विविध धोरणे कार्यक्रमाच्या आखणी तसेच अंमलबजावणी आराखडा तयार करताना होतो मात्र गाव चावड्या वस्ती यांचे ठिकाण लोकसंख्येची घनता तसेच उपलब्ध जिल्हा राज्यमार्ग महामार्ग राष्ट्रीय महामार्ग दोन शाळांमधील अंतर शाळांच्या नाजिक शासनाच्या इतर विभागाद्वारे उपलब्ध सोयीसुविधा याबाबतची माहिती शालेय शिक्षण विभागाकडे सध्या स्थितीत उपलब्ध नाही त्यामुळे ही कमतरता भरून काढण्यासाठी एम आर एस सी सोबत कारनामा करण्यात आला आहे एम आर एस सीद्वारे राज्यातील सर्व शाळा अंगणवाडी केंद्राचे मॅपिंग अक्षांश व रेखाशसह करण्याची प्रक्रिया मोबाईल ॲपद्वारे करण्यात येणार आहे त्यात राज्यातील विविध विभागामार्फत कार्यरत सर्व शाळा तसेच अंगणवाडीबाबतची माहिती संकलित करण्यात येणार आहे या प्रकल्पासाठी एक कोटी चार लाख रुपये खर्चास मान्यता दिली आहे याची माहिती दादा भुसे शालेय शिक्षण मंत्री यांनी दिली आहे तर मित्रांनो ही होते अंगणवाडी सेविका व महत्वाची बातमी असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी अंगणवाडीशी एक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाइक कमेंट करा धन्यवाद